नमस्कार. पाऊस उघडल्यानंतर 8-10 दिवसापूर्वी मी ही एक अहिराणी भाषेतली कविता केली होती. यात शेतकऱ्याच्या कुटुंबाची जी कर्ती बाई आहे, तिचं आपल्या पतीबद्दलचं प्रेम, सासू सासरे, मुलं बाळं सर्वांची जबाबदारी सांभाळत माहेरी जीव अटकतो, असं तिचं भावविश्व या कवितेत मी उलगडून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खानदेशची अहिराणी भाषा ही मुळात गोड, समजायला सोपी आहे. बघू आपल्याला आवडते का ह्या खेतीवाल्या बाईनी तगमग. कवितानं नाव शे कायीज बय. तर ऐका. पाऊस उघडना ऊन पड, लागनो बहीण मी कामले. पाऊस उघडना ऊन पड, लागनो बहीण मी कामले. चकाचक समदा डब्बा घासात, बरं वाटणं मना रामले. डुबुक वडाना भाजीन बट्ट, चार घरे आड घमघमाट. नागलीना पापड कांदा लोणचं, पोरेसना बापले वाढ थाट. दखीसन त्यासना रागरंग म्हणत, वावरेसमा काही वाफ नाही. लाडणी कोडणी भासी जाई, येऊ का मी माहेरले जाई. भाऊबीजले मग आठेच रासू, अक्का माईले बलाई लिहूत. आत्या बाईसले बी बरं वाटीन, लागणं तर दोन्ही जीव जाई येऊत. धनी बोलना हातमा नी धेला, पैसासनी शे भलतीस नड. धनी बोलना हातमा नी धेला, पैसासनी शे भलतीस नड. इसरी गई का तू जगनी रीत, वटी जडत पावनीन गोड. त्यासना मनमान का हुरमाले, बिना बोलान समजी गय. त्यासना मनमान का हुरमाले, बिना बोलान समजी गय. हत्तीवानी माणूस बत्ती झाया, दग बहीण मन कायीज बय. हत्तीवानी माणूस बत्ती झाया, दग बहीण मन कायीज बय. धन्यवाद.